तर मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील प्रमुख शिखर व त्यांची उंची आणि कोणत्या जिल्ह्यात स्थायिक आहे ते बघणार आहोत. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील सगळे शिखर असणार आहेत. तर मित्रांनो, चला बघूया आपण. अहमदनगरमध्ये कळसुबाई शिखर आहे, तिची उंची 1646 इतकी आहे मीटर. नाशिकमध्ये साल्हेर शिखर आहे, त्यांची उंची 1567 इतकी आहे. अहमदनगरमध्ये गोवळदेव असून त्याची उंची 1522 मीटर इतकी आहेत. अहमदनगरमध्ये घनचक्कर हे शिखर आहे, त्याची उंची 1509 इतकी उंची मीटर आहे. नाशिकमध्ये धूपगड असून त्याची उंची 1472 मीटर. सातारामध्ये महाबळेश्वर असून त्याची उंची 1438 मीटर इतकी आहेत. अहमदनगरमध्ये ताराबाई शिखर आहेत, तारामध्ये त्याची उंची 1431 मीटर. पुणेमध्ये भीमाशंकर शिखर आहे, त्याची उंची 1431 मीटर. सातारामध्ये विल्सन पॉईंट आहे मित्रांनो शिखर म्हणून 1425 मीटर. अहमदनगरमध्ये हरिश्चंद्रगड आहे, त्याची उंची 1424 मीटर. नाशिकमध्ये सप्तशृंगी गड म्हणून त्याची उंची आहे 1416 मीटर. नंतर पुणेमध्ये तोरणा, त्याची उंची 1404 मीटर. पुणे पुरंदर, त्यांची उंची 1387 मीटर. पुणे राजगड शिखर, त्यांची उंची 1376 मीटर. पुणे नंतर रायरेश्वर, त्यांची उंची 1373 मीटर. नंतर नाशिक मांगीतुंगी एक, त्याची उंची 1331 मीटर. नंदुरबार, त्यांची उंची अस्तंभा त्यांची उंची 1325 मीटर. पुणे सिंहगड, त्याची उंची 1312 मीटर. नाशिक मुल्हेर शिखर, त्याची उंची 1306 मीटर. नाशिक त्र्यंबकेश्वर, त्याची उंची 1304 मीटर. अहमदनगरमध्ये रतनगड म्हणून शिखर आहे, त्याची उंची 1297 मीटर. नाशिक ब्रह्मगिरी त्याची उंची 1295 मीटर. पुणेमध्ये सिंगी, त्याची उंची 1293 मीटर. नाशिकमध्ये अंजेरी, त्याची उंची 1280 मीटर. अहमदनगरमध्ये नाणेघाट म्हणून आहे, त्याची उंची 1264 मीटर. नाशिकमध्ये तौला, त्याची उंची 1231 मीटर. नंतर पुणे ताम्हिणी घाट म्हणून त्याची उंची आहे मित्रांनो 1226 मीटर. त्याच्यानंतर अमरावती म्हणून वैराट, त्याची उंची आहे 1177 मीटर. त्याच्यानंतर आहे मित्रांनो अमरावतीमधून आहे वैराट, त्याची 1177 मीटर. नंतर अमरावती चिखलदरा, त्याची उंची आहे 1115 मीटर. सातारा प्रतापगडमध्ये 1080 मीटर उंची. धुळेमध्ये हनुमान टेकडी, त्याची उंची 1063 मीटर. त्याच्यानंतर आहे मित्रांनो रत्नागिरीमध्ये कुंभारली, त्याची उंची 1050 मीटर.
त्याच्यानंतर मित्रांनो, नंदुरबारमध्ये तोरणमाळ शिखर आहेत, त्याची उंची आहे 1036 मीटर. त्याच्यानंतर गडचिरोलीमध्ये गगलगट्टा याची 67 मीटर आणि रायगड ह्या उंची 820 मीटर आणि नंतर रायगड माथेरान त्याची उंची 800 मीटर. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा आणि कमेंट करा आणि लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, तुम्हाला याच्यानंतर कशाबद्दल व्हिडिओ पाहिजे ते नक्की कळवा. मी त्या टॉपिक संदर्भात व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करीन. तर मित्रांनो, धन्यवाद. लाईक, शेअर अँड कमेंट करायला विसरू नका.